नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षेसाठी उपयुक्त असे इयत्ता पहिलीच्या वर्गासाठी विषय मराठी आणि त्यातील घरदर्शक शब्द. जसं माणसाला निवाऱ्यासाठी घर गरजेचं असतं, त्याचप्रमाणे प्रत्येक सजीवालाही निवाऱ्याची गरज असते. काही पशुपक्षी आपले घर तयार करतात, तर काही दुसऱ्याने बनवलेल्या घरात निवारा करतात. काही स्वतः बनवतात, तर काही निसर्गनिर्मित निवाऱ्यात आश्रय घेतात. त्याचबरोबर पाळीव प्राणी जे असतात ते माणसाने बनवलेल्या घरात वास्तव करतात. आता आपण बघणार आहोत घरदर्शक शब्द पशुपक्ष्यांचे व त्यांची घरे. गाईला गाईच्या घराला गोठा म्हणतात. माणसाचे घर कोंबडीचा खुराडा, मधमाशांचे पोळे, वाघाची गुहा किंवा दाटझाडी, सिंहाची गुहा, कावळ्याचे घरटे, पोपटाचा पिंजरा किंवा डोली, हत्तीचा अंबरखाना किंवा हत्तीखाना, चिमणीचे घरटे, सशाचे बीळ, मुंग्यांचे वारूळ, सापाचे वारूळ, कोळ्याचे जाळे, घुबडाची डोली, सुगरणीचा खोपा, उंदराचे बीळ, घोड्याचा तबेला किंवा पागा. आता बघा त्यावर आधारित प्रश्न. स्वा व्यवसाय प्रश्न एक ते तीनसाठी आहे. खालील प्रश्नाच्या रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधा. जसे मधमाशांचे पोळे तसे कोळ्याचे काय असते, तर कोळ्याचे असते जाळे. जसे सापाचे वारूळ तसे घुबडाचे असते डोली. जसे गाईचा गोठा, गाय गोठ्यात राहते, तसे उंदीर कुठे राहतो, बिळामध्ये. चार ते आठसाठी प्रश्न आहे. खालील प्रश्नाचा योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक शोधा. गुहा कोणासाठी असते, तर गुहा हत्तीसाठी, घोड्यासाठी, गाय किंवा सिंहासाठी. तर यापैकी योग्य पर्याय आहे सिंह. तबेला कोणासाठी असतो, तबेला असतो घोड्यासाठी. खोपा सुगरण, घुबड, कावळा की चिमणी यापैकी खोपा असतो सुगरणीचा. घरटे कोणाचे असते, तर कावळ्याचे घरटे असते. नंतर अंबरखाना कोणासाठी असतो, तर चिमणीचे घरटे असते, घोड्याचा तबेला असतो, हत्तीचा अंबरखाना किंवा हत्तीखाना असतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन. कोंबडीच्या घराला काय म्हणतात, तर कोंबडीच्या घराला खुराडा म्हणतात. आणि मुंग्यांच्या घराला काय म्हणतात, तर मुंग्यांचं असतं वारूळ. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा. धन्यवाद.